जय जगदंब. अनंत देवा जोशी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण जाणून घेऊया मकर संक्रांतीविषयी माहिती. 14 जानेवारी 2025, वार मंगळवार, या दिवशी मकर संक्रांत आहे. या दिवशी पर्वकाळ 8:55 सकाळी ते दुपारी 4:55 या कालावधीपर्यंत पर्वकाळ आहे. म्हणजे महिलांनी वनवासा करण्यासाठी 8:55 ते 4:55पर्यंत आपला वनवासा करून घेणे आहे. या दिवसाचे कर्तव्य: तीळ मिश्रित उदकाने स्नान करावे, तिळाचे उटणे अंगास लावणे, तिल होम, तिल तर्पण, तिल भक्षण व तिल दान असा 6 प्रकारे तिळाचा उपयोग केला असता सर्व पापांचा नाश होतो. शके 1946, पौष कृष्ण 1, मंगळवार, दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:55 सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे. बालवकरणावर संक्रमण होत असल्यामुळे उक्त असलेले वाहनादी प्रकार खालीलप्रमाणे आहेत. वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. म्हणजे पिवळे वस्त्र किंवा पिवळी साडी महिलांनी वनवासा करत असताना किंवा संक्रांतीच्या काळामध्ये पिवळे वस्त्र परिधान करावयाचे नाही. बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करत आहे. सर्प जाती आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे. वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष तोडणे, गवत कापणे, गाईची धार व म्हशीची धार काढणे व कामविषयक सेवन करणे इत्यादी कृत्य या कालावधीमध्ये करू नयेत. मकर संक्रांतीच्या पर्वकालामध्ये दान देण्यासाठी विशेष महत्त्व दिलेले आहे. म्हणून आपण संक्रांतीच्या कालावधीमध्ये नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान करावे.